चला नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home. मी आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. एन्जॉय लाईफ, हसत राहा, मस्त राहा, अन्याय सहन करू नका. ॲटलिस्ट अन्यायाविरुद्ध आवाज तरी उठवा ग माझ्या स्त्रियांनो, बहिणींनो. भांडा भांडा, चुकीचं दिसतंय तर बोला, मूग गिळून गप्प बसू नका. प्रेमापोटी ना आपण मुलांना बोलत, प्रेमापोटी ना नवऱ्याला बोलत. नका ग बायानो, असं करू नका. आता तुम्हाला सांगते, किती बायका आहेत जगामध्ये की ज्यांनी घराची वाट लावली आहे व्यसन करून, मला सांगा किती. एक तर बाई दाखवा हो मला. होय, दारू पिऊन पडली आहे, जुगार खेळायला लागली आहे, मटका खेळायला लागली आहे, शेअर मार्केट करायला लागली आहे, कर्ज काढली आहे. किती आहेत बायका मला दाखवा ग, हाताच्या बोटावर मोजते मी असली तर. नाही ना? पुरुष सगळीकडे आहेत. ती तरुण पोरं पण तेवढीच मा आता आजकाल की नाही, पूर्वी ते आकडा खेळायची इकडे तिकडे, नंतर गेम्स खेळायची. आता सगळ्यांना सोपं झालंय, माहिती आहे काय माहिती आहे? Share market. बाप रे, तरुण पोरं. हल्ली मुलींना पण काय वाटतं माहिती काय, ह्या कोरोनापासून वर्क फ्रॉम होम करतो आम्ही, वर्क फ्रॉम होम. एफड्या मोडून मोडून मुलींनी लावलेत. चांगली शिक्षण असताना नोकऱ्या करायचं सोडून शेअर मार्केटच्या ज नादाला लागल्यात. पण मुली आमच्या लगेचच एक एफडी गेली की सावध होतात, एक एफडी गेली की सावध होतात. पुरुष नाही, पुरुष स्वतःच्या घरातल्यांच्या पार सगळी धूळधाण लावतो, तरीसुद्धा गप्प बसत नाही. आणि शेवटी आत्महत्या. पुरुष काय आत्महत्या करायला फार त्यांना सोपं आहे हो. पुरुषांची काय म्हणतात ना, त्यांच्यात स्ट्रॉंगनेसच नाही. आणि पैशाची हाव आमच्या बायका नाहीत बघा. आमच्या बायका आहेत त्याच्यात समाधानाने काटकसरीने संसार करतात, म्हणून मी बायकांचं कौतुक करते. तुम्हाला मी एक सांगते, तुमच्यातल्या अठ्ठ्याण्णव नाही नव्याण्णव पॉईंट नऊ पर्सेंट बायकांना माझे विचार आवडतात. One percent point one percent बायका आहेत ना, त्यांना माझे विचार आवडत नाही. मी नवऱ्याला काही बोलले, आता माझा नवरा मस्त चांगला असेल, पण मला सगळ्यांच्या नवऱ्यांचा विचार करायला पाहिजे, सगळ्या बायकांचा करायला पाहिजे. मी मस्त खंबीर आहे हो सगळ्या गोष्टींच्यासाठी, पण सगळ्या बायकांचा विचार करून मी बोलत असते. त्यामुळे मी जरा नवऱ्यांना नाव ठेवलं की आमच्या बायका खुश होतात हो, तेवढंच त्यांना आनंद बिचाऱ्यांना. नवरा तर सुधारतच नाही, ते दारुडा असलं तर दारुडा पिते, मटका खेळणार असलं तर मटका खेळते, आकडा लावते आणि कर्जबाजारी होते, शेअर मार्केटमॅन. पुरुष ऐकत नाहीत, पण ॲटलिस्ट माझ्या आया बहिणींना एक समाधान मिळतं.
की अरे बापरे, हे माझ्याच घरात नाही, आजूबाजूला सगळीकडे हेच चाललंय जगात. दुसऱ्याचं दुःख बघून आपलं दुःख जरा हलकं वाटतं. एवढाच यातला एक काय म्हणतात माझा एक तुम्हाला आधार देण्याचा एक विचार आहे. तुम्ही म्हणता मला फोन नंबर द्या बोलायचं आहे, अजिबात नाही, फोन नंबर वगैरे नाही. प्रत्येकाने आपली दुःख आपण सांभाळायची आहेत, आपण गिळायची आहेत. मी सगळ्यांची दुःख माझ्या मेंदूत घालून घेऊ शकत नाही, कळलं? तर त्यामुळे मी फोन बिन काही नाही. क्लिनिकमध्ये आजारपणं मी बघत असते लोकांची, ही असली दुखणी मी काही घेत नाही. तुमची मानसिक दुखणी मला सांगू नका. तर गंमत सांगते तुम्हाला. <clears throat> म्हणून मी कुणालाही फोन देत नाही, मला देण्याची गरज वाटत नाही आणि देणारही नाही. प्रत्येकाने आपला आपला मार्ग आपण काढायचा, आपण कसं वागायचं आपण ठरवायचं. दुसऱ्यांना सांगून दुसऱ्यांनी बोलून त्याच्यात काहीतरी आपण फरक करायचा. लोक तुमचे प्रॉब्लेम सोडवू शकत नाहीत. साधं नवरा बायकोचं भांडण नाही सोडवू शकत कोणीच, कोणीच सोडू शकत नाही. आणि त्यात तुम्हाला गंमत सांगते हो, माणसं सुद्धा ना एवढी बाद आहेत ना बायका आपल्या नंबर एकच्या बाद स्वभावाला, पॉईंट वन पर्सेंटवाल्या सगळ्याजणी काय म्हणतात, आता मध्ये ते मी एकदा सांगितलं ना आमचं युद्ध युद्ध म्हणून, तर ते युद्ध झालंय तर म्हणे दुसऱ्या दिवशी मला विचारतात, काका शांत झाले का, काकांचा राग गेला का? चिडली आहे मी, शांत होण्याची गरज आहे मला. आणि काय तुमचं कौतुक चाललंय? बायका बायकांच्या वैरी आहेत ना ते. असं कशासाठी चिड स्त्री चिडली आहे काय विचार करायचा का नाही? का आपलं लागायचं पुरुषाच्या मागं आणि पुरुषाचं भोळा सांब म्हणून समजायचं? काय अक्कल बिक्कल आहे का नाही बायकांना? कोण कशासाठी चिडले हेच समाजात सुद्धा चालू असते. स्त्रीला चुकीचं ठरवायचं जिथं तिथं, तूच चुकली असशील, तूच चुकली असशील. काय हो का असं का? पुरुष चुकत नाही, पुरुषाच चुकतो, लक्षात ठेवा. स्त्री सहन करते, स्त्री बोलत नाही, स्त्री चार लोकांच्या समोर सांगत नाही, तोंड उघडत नाही, म्हणून तिच्या नवऱ्याचे किंवा तिच्या सासूचे दुर्गुण लपून राहतात. लक्षात ठेवायचं. स्त्रीची सहनशीलता आहे, स्वतःच्या इज्जतीला, कुटुंबाच्या इज्जतीला ती घाबरते, कशाला उघडं करायचं, कळलं? आणि म्हणून तुम्ही स्त्रीला काय दाबता होय? हां बायकानो, one percent point one percent तुमचा रेट आहे इथं, पण त्यासुद्धा तुम्ही असले जर का कमेंट केल्या तर रॉंग आहे. हां, म्हणजे तुम्ही चुकीच्या पुरुषाच्या विचाराला तुम्ही खतपाणी घालताय. पॉईंट वन पर्सेंटवाल्या बायकांना मी सांगते, तुमच्या पॉईंट वन पर्सेंटवाल्या बायकांच्यामुळे ninety nine point nine percent बायका खितपत पडलेत.
त्यांचं नुकसान होत आहे, त्यांचा त्यांना सन्मान मिळत नाही, त्यांना प्रेम मिळत नाही, त्यांना आपुलकी मिळत नाही. ह्या आमच्या सगळ्या बायका आहेत ना, ज्या पीडित आहेत महिला, त्या काही दुःखात राहत नाहीत, एन्जॉय करतात लाईफ. पण समजा तिनं एका मुलाला मुलाला किंवा मुलीला एका अपत्याला जन्म दिला असेल तर तिला दोन सांभाळावे लागतात. हे नवरा, नवऱ्याला आयुष्यभर लहान मूल बनून जगायला आवडतं. का माहितीये का? तर तुम्ही त्या बाईच्या जीन्समध्ये आणि विचारामध्ये लहानपणापासून घालून ठेवलंय ना, स्त्री ही क्षणाची पत्नी आणि अनंत काळची माता असते. तो नवरा कायम कुक्कुल बाळ बनून जन्मभर राहतो, जन्मभर तो तसाच राहतो. घरामध्ये बाहेर मस्त काम करत असेल, मोठा असेल तो कोणीतरी, घरात येऊन त्याला बायकोकडनं लाड करून घ्यायला आवडतात, कौतुक करून घ्यायला आवडतात. गावंढळपणा करायला, गबाळेपणा करायला लहान मुलांसारखंच वागतो तो नवरा. कळलं? आणि हा रेट नाईन्टी एट पर्सेंट नाही तर ninety nine point nine percent नवरे असे वागतात, पॉईंट वन पर्सेंट चांगला असेल. कळलं? तुम्ही म्हणता तुमचा विषय चांगला आहे, बोलण्याची स्टाईल चांगली नाही. हे माझं चॅनल आहे इन्फोटेनमेंट, ह्याच्यात इन्फॉर्मेशन मिळाली पाहिजे, एन्जॉयमेंट झाली पाहिजे, एंटरटेनमेंट झालं पाहिजे. समजलं? ज्यांना आवडत नाही त्यांनी गप्प बसायचं. कमेंट केली उडवून लावीन मी कमेंट. अशा मी ज्या स्त्रियांच्यासाठी ही कमेंट कर हा व्हिडिओ केला आहे की नाही, त्यांना सपोर्ट करायचं असेल तर करा. त्या पुरुषांना जर का तुम्ही पाठीशी घालायला लागला तर तुमच्या कमेंट मी डिलीट करेन, आधीच सांगून ठेवते. एकतर माझ्या चॅनलवरती मी एक केला होता माझं काकांचं युद्ध, एकच कमेंट पडली होती, तिला ठेवली आहे मी. बायका बडवतील त्यांचं त्यांनाच, तिला त्या बाईला मी ठेवली आहे, तिला एकच बाद पडली होती. असं बोलायचं नाही, प्रेमाने बोलायचं, आदराने बोलायचं. आयुष्य गेली आदराने आणि प्रेमाने बोलून. साठीनंतर बायकांनो व्हा स्ट्रॉंग करा, कांगावखोरपणा करायला शिका, दंगा करायला शिका, आरडाओरडी करायला शिका. नाहीतरी तुम्ही काहीही केलं तरी समोरचा माणूस बदलणार नाहीये, अजिबात नाही, शून्य बदलणार आहे तो. तुम्हालाच कामं करायचे का? तर तो रागावून फुंग फुर्रांगटून करून बसणार आहे समोरचा प्राणी, तुमचा नवरा म्हणणारा, आणि कामं तुम्हीच करणार आहे दुसऱ्या दिवशी. का तर आदल्या दिवशी भांडण तुमचं का झालं? आपण कसं काय काम वाटून घ्यायचं संसारातलं, याच्यासाठी तुमचं भांडण झालं. कारण तुम्हाला झेपत नाही म्हणून तुम्ही भांडण केलं. अहो थोडीशी तुम्ही पण कामं करा म्हणून, जरा लहान मुलांचा अभ्यास घ्या म्हणून तुम्ही भांडण केलं. नवरा भांडला, फुरंगटून बसला, मी जेवणारच नाही, मी खाणारच नाही, मी बाहेरच खातो.
तुम्ही काय केलं? भांडलात भांडलात भांडलात. दुसऱ्या दिवशी मुलाला शाळेलाही सोडायला तुम्हीच गेलात, त्याचा अभ्यासही तुम्ही घेतलात, कचराही तुम्हीच टाकला, दूधही तुम्हीच आणलात. हा आपला शांत फुरंगटून बसला की बाबा, आणि तुम्ही तुम्ही काम करत बसलात. जे पहिला करत होता तेच करत होता. म्हणजे तुम्ही ओरडून चिरडून त्याचाच परत फायदा झाला, तुमचा शून्य फायदा. वर तुम्ही मूर्ख, तुम्ही मूर्ख बनलात ना याच्यात एवढं सगळं करून. आणि पुन्हा संसार रेटायचा आहे, म्हणजे एक मुलाबरोबर दुसरं एक उक्कला बाळ तुम्ही सांभाळायचं. का तर तुम्हाला आयुष्यात स- शिकवलंय ना, ॲडजस्टमेंट करून जगायचं स्त्रीनं. तुम्ही म्हणाल मॅडम तुमच्या घरात काहीतरी फार मोठं युद्ध झालंय काय? युद्ध करत करतच आम्ही संसार केलेत, युद्ध करत करतच आम्ही संसार केले आणि आनंदाने आणि एन्जॉय करत केलेत. इकडची काडी तिकडं पुरुष करत नाही. त्याचा ज्या दिवशी फायदा काहीतरी त्याला करून घ्यायचा असतो बायकोकडनं, त्या दिवशी तो थोडंसं जरासं काम करतो. लगेच स्त्री भुलते आणि एखादी चूक करून बसते. दुसऱ्या दिवशी ये रे माझ्या भा मागल्या चण्या भाकऱ्या चांगल्या, असंच आहे ते. आपल्याला त्या मुलांची काळजी. नवरा काय हो, काय करतो नवरा? नवरा कामाच्या निमित्ताने बाहेर निघून जातो सकाळी नऊ ते रात्री नऊ, होय की नाही? तुम्ही दिवसभर घर सांभाळता, तुम्हाला ते घर सोडता येत नाही, तुम्हाला काही करता येत नाही. आहेत हो काही एक दोन टक्के बायका आहेत हा, हे हे चॅप्टर बायका आहेत, नवऱ्यावर घर सोडतात, निघून जातात, करते नवरा, शाळेला पण घालवतोय, स्वयंपाक पाणी पण करतोय. आहे असलं पण बघितलेले आहे आम्ही, नाही बघितलेले असं नाही आहे. पण आमच्या सगळ्या बायकांच्या घरामधला हा प्रॉब्लेम आहे की नवरे हे आपल्या बायकोकडे रात्रीचा एक दहा मिनटं फक्त बायको म्हणून बघतात, पत्नी म्हणून बघतात, आणि अख्खा बाकीचा दिवसभर त्यानं आईसारखं तिचं त्याचं कौतुक केलं पाहिजे, आईसारखा सपोर्ट केला पाहिजे, आधार दिला पाहिजे. हा कधीही त्या बायकोचा आधारस्तंभ बनत नाही, ना इमोशनली ना काय. आणि हेच जगात चालू आहे. ज्या वन पर्सेंट बायकांना आवडत नाही ना हा विचार, त्यांचा नवरा त्यांच्या ताटाखालचं मांजर असेल, बाकी काही नाही. सरळ बोलते. चला आता व्हिडिओ बंद करते, कारण की मला जे बोलायचं होतं ते बोलून झाले.